नंदुरबार जिल्ह्यातील अक्राणी तालुक्यातील गोरांबा येथील सिंगलखेतपाडा मराठी शाळेची जीर्ण इमारत धोकादायक, बिरसा फायटरचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन. अक्राणी तालुक्यातील गोरांबा येथील सिंगलखेतपाडा शाळेची इमारत बांधा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते. निवेदनावर राज राज्याध्यक्ष गोपाल भंडारे, उपाध्यक्ष गणेश खर्डे, जिल्हा उपाध्यक्ष करण सुडे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा आदींच्या सह्या आहेत. जिल्हा परिषद शाळा सिंगलखेतपाडा गोरांबा या शाळेत एकूण बेचाळीस विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. शाळेत दोन शिक्षक कार्यरत आहेत. इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंतच्या वर्गासाठी फक्त एकच इमारत आहे. ही इमारत ही पडीक अवस्थेत आहे. सन एकोणावीसशे सत्त्याण्णवपासून शाळा सुरू असून शाळेच्या इमारतीची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. दरवाजे, खिडक्या तुटलेल्या आहेत. भिंतीवरचे प्लास्टर निघालेले आहेत. इमारतीला भेगा पडल्या आहेत. इमारतीची पाहणी करून इमारत निर्लेखित करण्याची गरज आहे. ही जुनी इमारत नादुरुस्त व धोकादायक अवस्थेत आहे. या इमारतीत विद्यार्थी व शिक्षक यांच्या जीवितास धोका आहे. म्हणून जिल्हा परिषद सिंगलखेतपाडा गोरांबा शाळेची नवीन इमारत त्वरित मंजूर करून बांधण्यात यावी अशी बिरसा फायटर्स संघटनेने मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा.